आजपासून बारामतीत प्रचाराची रणधुमाळी सुरू होत आहे. 1967 सालापासून पवारांचे श्रद्धास्थान असलेला हा बारामती तालुक्यातील कन्हेरीच्या मारुतीचं मंदिर आहे. पवार कुटुंबियांची कोणतीही निवडणूक झाली तर याच मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ वाढवून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केला जातो. मात्र आता राजकीय परिस्थिती बदलली आहे. पवार घराण्यामध्ये आता फूट पडल्याने याच मंदिरात दोन प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. आज खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ होत आहे, तर उद्या सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ याच मंदिरामध्ये होणार आहे. एकूणच गेल्या काही वर्षापासून हे मंदिर पवारांचे श्रद्धास्थान आहे आणि याच मंदिरामधून सर्व प्रचाराचा शुभारंभ देखील केला जातो. मात्र यावेळी या ठिकाणी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ याच मंदिरातून होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.